ही दृश्य आहेत नागपुरातली. भाजप उमेदवाराला त्यांच्या समर्थकांनी घरात कोंडलंय. कारण काय आहे तर या उमेदवाराने आपला अर्ज मागे घेऊ नये अशी त्यांच्या समर्थकांची इच्छा आहे. ही निवडणूक लढवावी अशी समर्थकांची इच्छा आहे आणि अर्ज मागे घेऊ नये त्यामुळेच उमेदवाराला डांबून ठेवलेलं आहे. आपण ही ताजी दृश्य बघू शकतोय. त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजीही करण्यात येते. अर्ज मागे घेऊ नये म्हणून त्यांच्या समर्थकांनी त्यांना कोंडलेला आहे. भाजप उमेदवार किसन गावडेंना घरात कोंडल्याची दृश्य सुद्धा तुम्ही पाहू शकता.
काढण्यासाठी जे आहे परिणय फुके जे आहे या ठिकाणी कार्यकर्त्यांचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळे परिणय फुके या सगळ्या कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात यशस्वी होणार आहे का ते पाहणार आहोत. कशा पद्धतीने हा रोष आहे. परिणय फुके समजावण्यासाठी आले, तुम्ही मान्य करणार आहे का ते?
का म्हटलं?
परिणय फुके मान्य हे भेटण्यासाठी आले, तुमची समजूत काढण्यासाठी आले, तुम्हाला मान्य आहे का?
परिणय भाऊ मान्य कसा मान्य क- परिणय भाऊ आमच्या तिकडून बोलतील ना.
ते काय बोलतात त्याच्यावर आम्ही आपले विचार मांडू त्यांच्यासमोर.
मांडू आम्ही नाही, आम्ही नाही.
नक्कीच कुठंतरी जो आहे कार्यकर्त्यांचा आग्रह पाहायला मिळत आहे. परिणय फुके इथं समजावून सांगण्यासाठी आले आहे, मात्र कार्यकर्त्यांचा जो आक्रोश आहे तो मोठ्या प्रमाणात जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. जोरजोरानं घोषणाबाजी जी आहे त्या दिल्या जात आहे. त्यामुळे परिणय फुके ह्या सगळ्या कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात कितपत यशस्वी होणार आहे हे पाहावं लागणार आहे. आपण सध्या त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ऐकायला तर ऐकायला तर पब्लिक ऐकून घेईन, पण मतदान करणार नाही.
नक्कीच कुठेतरी मतदान देणार नाही असा जो नारा आहे तो दिला जातो. किसन गावंडे जी आपल्यासोबत आहे. किसनजी, परिणय फुके समजावून सांगण्यासाठी आले कार्यकर्ते, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही मतदान करणार नाही.
नाही, मतदान नक्कीच करतील. मी कार्यकर्त्यांच्या पाया लागायला तयार आहे. असं करू नये जेणेकरून पक्षाला.